सध्या जग तिसऱ्या महायुद्धाकडे वाटचाल करत असल्याची भीती निर्माण झाली आहे. इस्रायलने इराणवर ड्रोन आणि क्षेपणास्त्रांनी प्रचंड हल्ले केले आहेत. इस्रायलने इराणवर हल्ला करत राजधानी तेहरानला लक्ष्य केले. या हल्ल्यामुळे संपूर्ण तेहरान हादरले आहे. या हल्ल्यात इस्रायलने इराणची अण्वस्त्र केंद्रेही उद्ध्वस्त केली आहेत. इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांनी या हल्ल्याबाबत दावा केला आहे की इस्रायलने टार्गेटेड ऑपरेशन सुरू केले आहे. इराणच्या अणुशास्त्रज्ञांना देखील लक्ष्य केले जात आहे. गेल्या काही दिवसापासून इस्रायल आणि पॅलेस्टाईनमध्ये संघर्ष सुरू आहे. हा संघर्ष सुरू असतानाच आता इस्रायलने इराणवर हल्ला केला आहे. डझनभर फायटर विमानांनी इराणवर हल्ल्याचा पहिला टप्पा पूर्ण केला आहे. इराण आपला अणुकार्यक्रम जलद गतीने पूर्ण करत असल्याच्या batamya देखील होत्या. इस्रायलने हा हल्ला मोठ्या प्रमाणात केला. या हल्ल्यामध्ये इस्रायलने इराणच्या अणुस्थळांना उद्ध्वस्त केले आहे.